तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेगाव बलात्कार प्रकरण, आरोपी अद्याप मोकाट, समाजवादी पक्षाचा संताप. शेगाव, जी बुलढाणा. शेगाव शहरात घडलेल्या भीषण बलात्काराच्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. एका अल्पसंख्याक महिलेवर लग्नाचे आमिष दाखवून वारंवार अत्याचार करण्यात आल्याचा गंभीर आरोप असून ती सध्या सहा महिन्यांची गर्भवती आहे. मात्र आरोपी अद्यापही मोकाट फिरत असल्याने समाजवादी पक्षाने तीव्र संताप व्यक्त केला आहे. समाजवादी पक्षाचा रोष, ही घटना मानवतेवरचा कलंक. समाजवादी पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की शेगावची ही घटना मानवतेच्या कपाळावरचा काळा डाग आहे. एका बेबस मुस्लिम महिलेवर अशा प्रकारे अत्याचार होणे लाजिरवाणे आहे आणि त्याहून वाईट म्हणजे आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की जे नेते स्वतःला मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी म्हणवतात ते या प्रकरणात मौन का बाळगत आहेत? जेव्हा एखाद्या मुस्लिम युवकावर खोटा आरोप लागतो तेव्हा लव्ह जिहादच्या घोषणा दिल्या जातात, पण आज खरी पीडिता असताना सर्वजण शांत का आहे, असा सवाल समाजवादी नेत्यांनी केला. आमच्या बहिणींच्या इज्जतीवर राजकारण नको, समाजवादी पक्ष. या प्रकरणात पक्षाने स्पष्ट भूमिका घेतली आहे की ही घटना धर्म किंवा जातीशी जोडलेली नसून ही मानवी हक्क आणि न्यायाची लढाई आहे. जे नेते केवळ निवडणुकांच्या वेळी मुस्लिम समाजाचे ठेकेदार बनतात त्यांनी आता तरी जनतेसमोर यावे. आमच्या बहिणींच्या इज्जतीवर राजकारण करणे बंद झाले पाहिजे, असे वक्तव्य समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले. सरकार आणि पोलिसांकडे तीन ठोस मागण्या. समाजवादी पक्षाने सरकारकडे तातडीच्या तीन मागण्या मांडल्या आहेत. एक, दोन्ही आरोपींची तत्काळ अटक करण्यात यावी. दोन, पीडिता आणि तिच्या कुटुंबाला पूर्ण सुरक्षा दिली जावी. तीन, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला चालवून दोषींना कठोर शिक्षा देण्यात यावी. पक्षाने इशारा दिला आहे की जर शासन आणि पोलीस प्रशासनाने या प्रकरणाकडे दुर्लक्ष केले तर समाजवादी पक्ष बुलढाण्यापासून मुंबईपर्यंत व्यापक आंदोलन उभारेल. अल्पसंख्याक आहोत पण कमकुवत नाही, पक्षाची भूमिका ठाम. पक्षाने स्पष्ट केले की आम्ही अल्पसंख्याक असलो तरी कमजोर नाही. आमच्या बहिणींच्या सन्मानासाठी आम्ही कोणत्याही मर्यादेपर्यंत जाऊ.
जो कोणी आमच्या मुलींच्या इज्जतीला हात घालेल त्याला कायद्याच्या दरवाजापर्यंत ओढून नेले जाईल. समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की ते न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाहीत आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गल्ली चौकात इन्साफ की आवाज घुमवतील. थोडक्यात, शेगाव रेप प्रकरणात आरोपींच्या अटकेस विलंब झाल्याने समाजवादी पक्षाचा रोष शिगेला पोहोचला आहे. त्यांनी सरकार आणि पोलीस प्रशासनावर तीव्र निशाणा साधत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. पक्षाने चेतावणी दिली आहे की पीडितेला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हा लढा इज्जत आणि इन्साफ दोन्हींसाठी आहे.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.